मी दत्ता पडोळे, जिल्हाध्यक्ष हिंगोली, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना. आज या ठिकाणी पेन्शन जनक्रांती मोर्चा विधानभवनावर हिवाळी अधिवेशनानिमित्त आणलेला आहे आणि या ठिकाणी एकच सर्व कर्मचाऱ्यांची मागणी आहे, ती म्हणजे जुनी पेन्शन. एकोणीसशे ब्याऐंशीची आणि चौऱ्याऐंशीची जी जुनी पेन्शन आहे ती जशीच्या तशी लागू करावी या मागणीसाठी सिंधुदुर्गपासून ते गडचिरोलीपर्यंतचे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले लाखो कर्मचारी आज नागपूर विधानभवनावर आपली न्याय मागणी घेऊन सरकारकडे टाहो फोडत आहेत. सरकारनं आमच्या मागणीचा विचार करून आम्हाला एकोणीसशे ब्याऐंशीची चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी आमची एकमेव मागणी या ठिकाणी आहे. कारण आमच्या दहा टक्के कपातीवर जी शासनाकडून एक प्रकारचा दरोडाच आम्ही त्याला म्हणतो, कारण पेन्शन देणं हे घटनेचं मूलभूत तत्व आहे. कर्मचाऱ्याला जर तुम्ही अठ्ठावन्न वर्षांपर्यंत त्याच्याकडून काम करून घेता तर त्याला पेन्शन देणं तुमचं कर्तव्य आहे. अशा स्थितीत सुद्धा आमच्याच पगारातून दहा टक्के कपात करून तुम्ही आम्हाला त्याचंच पेन्शनचं चॉकलेट देताय, ते सुद्धा आम्ही स्वतः सरकारी कर्मचारी असून आम्हाला प्रायव्हेट सेक्टरच्या लोकांच्या भरोशावर जर आमचं म्हातारपण होणार असेल तर मग आम्ही सरकारी कर्मचारी कसे? म्हणून सरकारनं स्वतः आमच्या पेन्शनची जिम्मेदारी घ्यावी, आमचं पालकत्व सरकारनं स्वतः स्वीकारावं आणि जी एकोणीसशे ब्याऐंशीची पेन्शन योजना आहे ती पेन्शन योजना जशीच्या तशी आम्हाला लागू करावी अशी मागणी आज आम्ही आमचे राज्याध्यक्ष वितेश खांडेकर यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी लाखोच्या जनसागरामध्ये करत आहोत.